रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तुर्केवाडी संघर्ष प्रतिष्ठानच्या किल्ला बांधणी स्पर्धेस उत्स्फूर्त प्रतिसाद. तुर्केवाडी, तालुका चंदगड येथील संघर्ष प्रतिष्ठानच्या वतीनं दिनांक 22 ऑक्टोबर रोजी घेण्यात आलेल्या किल्ला बांधणी स्पर्धेस बाल दुर्गवीरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेत एकूण 36 स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदवला होता.
किल्ल्याची बांधणी, मांडणी, नैसर्गिक रूप, सजावट व किल्ल्याची माहिती अर्थात इतिहास इत्यादी स्तरावर किल्ल्यांचे परीक्षण करण्यात आले. किल्ला परीक्षणादरम्यान यातील अनेक स्पर्धकांनी शिवचरित्राशी संबंधित विचारलेल्या अनेक प्रश्नांची उत्तरे सफाईदारपणे दिली. पण काही स्पर्धकांना यातील काही प्रश्नांची उत्तरे देता आली नाहीत. साकारलेल्या किल्ल्यावर आधारित महत्त्वाच्या ऐतिहासिक घटकांवर देखील प्रश्न विचारण्यात आले होते. मात्र यातील अनेक बालस्पर्धकांचा किल्ला बांधणीचा कलात्मक दृष्टिकोन समोर आला. कोणतीही कलाकृती आपण पहिल्यांदा मनात साकारत असतो. या माध्यमातून अनुभवातून शिक्षण हा उद्देश साध्य करता आला. या किल्ला स्पर्धेमध्ये स्वप्नील दळवी व विशाल दोरुगडे ग्रुप प्रथम, स्वयं सचिन आष्टेकर ग्रुप द्वितीय, सोहम अशोक ओळकर ग्रुप तृतीय, श्लोक पांडुरंग जाधव चतुर्थ, प्रणव प्रवीण कुडतुरकर पाचवा, दिग्विजय दिगंबर कांबळे उत्तेजनार्थ आदींनी क्रमांक पटकावले. तर स्पर्धेतल्या सर्व सहभागींना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. बक्षीस वितरण संघर्ष प्रतिष्ठानचे अध्यक्ष हरिभाऊ गावडे यांच्यासह गोविंद चौगले, दिगंबर कांबळे, रवींद्र पाटील, पांडुरंग जाधव यांच्यासह संघर्ष प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, स्पर्धक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.